किन्हवली सहकारी भात गिरणीची निवडणूक होणार चुरशीची. वीस पैकी चौदा उमेदवार बिनविरोध, तर सहा जागांसाठी होत आहे निवडणूक. दोन महिला राखीव उमेदवारांसह कानवे, सोगाव, मुगाव, आपटे या चार गटात होत आहे निवडणूक. चौदा मे रोजी किन्हवली येथे होणार या जागांसाठी मतदान. दिग्गज उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात.
मी डॉक्टर अर्चना शिंदे, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था शहापूर. किन्हवली सहकारी भातगिरणी या सहकारी संस्थेची निवडणूक प्रक्रिया चालू असून एकूण सदर संस्थेमध्ये पंधरा गट आहे. पंधरा गटांपैकी पाच गटांची निवडणूक प्रक्रिया लागलेली असून दहा गट हे बिनविरोध झालेले आहे. निवडणूक प्रक्रिया लागलेल्या गटांमध्ये सोगाव, मुगाव, कानवे, आपटे व महिला गट या गटांचे निवडणूक आहे. तर इतर बहुतांश जे गट आहे ते बिनविरोध झालेले आहेत.
किती तारखेला मतदान होणार आहे आणि
सदरचे मतदान हे चौदा तारखेला सकाळी आठ ते चार या दरम्यान होणार असून मतमोजणी मतदान प्रक्रिया संपल्यानंतर लगेच अर्ध्या तासानंतर सदरच्या ठिकाणी सुरू होणार आहे.
ही निवडणूक संवेदनशील आहे असं बोललं जातं, आपण पोलीस प्रशासनाची सपोर्ट घेणार का?
हो, पोलीस प्रशासनाचा सदरच्या याच्यामध्ये सपोर्ट घेतला जाणार आहे. योग्य तो पत्रव्यवहार करून सदरच्या याच्यामध्ये पोलीस संरक्षणाची जी आहे कार्यवाही ती केली जाणार आहे.
निवडणूक अधिकारी म्हणून मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मी सर्वांना असं आवाहन करेल की ज्यांना ज्या त्या गटांमध्ये, महिला गटांमध्ये सर्वांनाच मतदानाचा हक्क आहे, तर त्यांनी ती मतदान प्रक्रिया पूर्ण करावी. तसंच ज्या गटांमध्ये इलेक्शन लागलेले आहे त्या गटाचे जे मतदार आहे त्यांनी वेळेमध्ये उपस्थित राहून जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहून मतदान करावे असे मी त्यांना आवाहन करते.